आपल्या घरात आपण भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे इंडोर प्लांट आपण लावतच असतो. काही प्लांट आपण वास्तूनुसार लावतो, तर काही प्लांट आरोग्यासाठी पण लावतो. त्यापैकी एक आहे स्नेक प्लांट. तर ओम साईराम. तर चला, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर कुठेही स्किप न करता हा पूर्ण व्हिडिओ बघा. स्नेक प्लांटचे कोणकोणते फायदे आहेत ते बघूया. स्नेक प्लांट त्या रोपांपैकी असे जे रोप दिसायला आकर्षक आहेत, हवा शुद्ध करण्यासाठी त्याचा वापर होतो, तर घरात प्रगती, नोकरी, संपत्तीसाठी फायदा होतो. तर स्नेक प्लांटचे कोणकोणते फायदे आहेत ते जाणून घेऊया. सर्वात आधी स्नेक प्लांट म्हणजे काय, तर एक सामान्य हाऊस प्लांट आहेत असेही म्हटलं जातं. हे मुख्यतः आशिया व आफ्रिकन रोप आहेत. यावर गडद हिरव्या रंगाची तलवारीच्या आकाराची ही पाने असतात. याचबरोबर दिसायला आर्टिफिशियल झाडांसारखीच दिसतात. स्नेक प्लांटची उपयोग हा सजावटीसाठी पण करण्यात येतो. दिसायला पण खूप सुंदर असतात. याच्या वाढीसाठी जास्त पाण्याची आवश्यकता नसते, पण ह्या झाडाची पाने थोडी विषारी असतात, त्यामुळे मुलांना ह्या प्लांटपासून थोडं लांबच ठेवा. मात्र हे स्नेक प्लांट आपल्या घरात ठेवण्याचे काय फायदे आहेत? मानवी जीवन भरपूर <clears throat> अडचणींनी किंवा चढ उतारांनी भरलेले आहेत. आपण जीवनातील भरपूर अडचण टाळण्यासाठी वास्तुशास्त्रात भरपूर गोष्टी सांगून ठेवल्या आहेत. घरात ठेवलेल्या सजीव किंवा निर्जीव वस्तूबाबत काही नियम सांगण्यात येतात. वास्तुशास्त्रानुसार स्नेक प्लांट घरात लावले हे पण सांगण्यात येते. हे घराच्या कोणत्या दिशेला ठेवले पाहिजे? तर स्नेक प्लांटमुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. दक्षिण पूर्व कोपरा ह्या झाडासाठी उत्तम आहेत. याचबरोबर दक्षिण किंवा पूर्व दिशेला पण ठेवले जाते. स्नेक प्लांट तुम्ही लिव्हिंग रूममध्ये पण ठेवले तर अशा ठिकाणी ठेवा की जे येणाऱ्या जाणाऱ्यांना दिसेल. अनेक स्नेक प्लांट हे 70 व्हरायटीचे आहेत. प्लांट इंडोर आउटडोअर कुठेही ठेवा, छान ग्रो करते. लहान मोठ्या कुंड्यांमध्ये लावले तरीही छान ग्रो करतात. हे प्लांट सर्क्युलंट प्लांट आहे. त्याच्या पानांमध्ये पाण्याचे प्रमाण असल्यामुळे याला 5 ते 6 दिवस पाणी दिले नाही तरीही चालते. त्यानंतर स्नेक प्लांट हे लावण्याची पद्धत ही तुम्ही या पानांपासूनही लावू शकता. या पानांची कटिंग करून तुम्ही मातीत किंवा पाण्यामध्येही ग्रो करू शकतात. पाण्यामध्ये छानपैकी मुळ्या पण येतात. त्यानंतर याचे छोटे छोटे बेबी प्लांट्स पण उपयोगी पडतात. या बेबी प्लांट्सपासून पण तुम्ही नवीन झाडाची ग्रोथ किंवा वाढ करू शकतात. स्नेक प्लांटमध्ये भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे स्नेक प्लांट असतात, जे पानांना कडेने पिवळसरपणा असतो. तर हे ह्यापैकी एक पूर्ण हिरव्या कलरचे आहेत. त्यानंतर एक छोट्या व्हरायटीमध्ये पण आहेत. छोट्या व्हरायटीमध्ये पण एक पिवळसर कलरच्या पानांचा बॉर्डरला असं पिवळसर कलर पण आहेत. असे बरेच स्नेक प्लांटमध्ये तुम्ही व्हरायटी बघू शकता. तर स्नेक प्लांटमुळं आपल्या घराची शोभा पण वाढवते. तर चला, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. तर तुम्ही स्नेक प्लांट लावू शकता, तुमच्याही घरातील हवा शुद्ध करू शकता आणि रात्री पण स्नेक प्लांट आपल्याला ऑक्सिजन देते, त्यामुळे नक्की स्नेक प्लांट लावू शकता. तर चला, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा अँड सबस्क्राईब करा. चला तर मग बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.